टमाटर घेतले, दोन मिरच्या अशी उचलून आणायची त्याच्या.
हम्म. काही दिवसपर्यंत तिच्याकडे ते पण होती ना एक बाई भाजीवाली.
बापा राये नव्हते
त्या सांगत होत्या, बसली बाई मग त्याच्याजवळ.
राये बे लुगडं धुये, आंघोळ करे, जे बे खावे.
तिची भाऊ झाली होती म्हणे, मग भाजी चाले तोंडाला बांधून मी काही वरकलं नाही म्हणे.
हम्म.
मग म्हणलं म्हणे का तू कोण होय का तोंडाला बांधून आले, मग तिनं तोंडाचं सोडलं तेव्हा वरकलं म्हणे. आता तू कुसुम मेली तर घराकडेच नाही येत तू, अशी म्हणत होती म्हणे तिची भाऊ.
हम्म.
काय येऊ बाई, वरकते ना नाही वरकत आहे ना.
आता त्याने भाड्याने दिलं का घर मग ते?
काय माहित आहे.
मयतीला नाही गेले तुम्ही?
केव्हा येणार आहे तो इथं?
तिसरा दिवस करून येईन वाटतं.
आज जात असेल तिसरा दिवस.
हम्म. काल माती दिली ना? परवाच नेलं ना? माती तर काल दिली ना?
आज तिसरा दिवस करतील, संध्याकाळी घेऊन बसतील, उद्या येतील सकाळी.
हम्म.
यायला तर बनतही नाही काही. नागद्वार वाले.
कोणाच्याही घरी खातील ना ते?
हम्म.
हे आहे मराठा आहे. हा,
करतात ना ते कोणी करायला लावते म्हणजे ते रेखा.
भरपूर नातेवाईक आहे. केवढ्याची भाजी आहे?
25 रुपयाची.
कारले आणले 10 रुपयाचे.
कारले तरी खाऊस वाटत आहे आता पण.
आणले कारले.
पण हे भाज्या, मेथी भाजी तर आता बोर झालं बाबा.
हम्म. त्या दिवशी आणले किलोभर भाजी, तर पावक वारू टाकली ना, तिनं पाव आणले.
हम्म. काय भाजी वायाला टाकली?
हो मेथीची. तरी कालही खाल्ली, त्या दिवशी खाल्ली तिने. थोडीशी होती तर टाकून दिली मग रात्री.
नाही ना, एकदम एकदम नाही खाणं होत.
हं.
एकच भाजी तीनदा म्हटलं म्हणजे जीवावर येते. पन्नास चांगलं वाटत आहे आता.
पाहिजे बाई का नाही खाल्ली.
भारतीला द्यायला लावा ना ती औषधी.
हं.
आयो,
औषधी चालू आहे ना तिकडे.
माझ्या पायाची नस लागते तर देईन का तो पुढं?
येते ना, बुडा नाही पोरा बारा.
हो का?
जवानचं आमच्या किशोरच्या वडील.
हां.
उद्या येणार आहे, उद्या येणार आहे ना.
केव्हा येणार आहे तो? किती वाजता?
9 वाजता येईन ना.
हां, सकाळी?
9 वाजता येईन म्हणतो, येतच तो. 9-10 वाजेपर्यंत राहते तो दवाई.
आणि आली पण कोणा कोणाजवळ त्या नाही का तू एक किरायवाला, हा खालचा, त्याच्या बायकोला घेऊन राहिला ते.
पहिले पैसे किती घेतले त्यानं तर? हां. हां.
पैसे नाही घेत तो पहिले,
पहिले.
पहिले कसं बॉटल कोणतं काही त्याचे
दवाईच आणून देते.
हां हां.
ते पार्टनरशिपमध्येच राहते ना ते त्याच्या फार्मश्या.
हो हो.
हम्म.
तिथून भेटून जाते त्यांना.
हो, तर तुम्हीच जा, तुम्ही जा, मी पत्ता देतो.
कमिशनवर. हो. हां हां, बरोबर आहे.
हां, तुम्ही जा आणि तुम्ही या.
आणि त्या औषधी तिथंच मिळते.
हो, त्या औषधी तिथंच भेटते. तुम्ही तुम्ही जा, मी
दुसऱ्या ठिकाणी मिळत नाही. हं, हं.
नाही ते मिळते म्हणे.
देतो म्हणते पत्ता.
हां.
त्याला त्या दिवशी म्हणलं तू चाल ना दादा म्हणलं.
हां.
नाही आई म्हणते, तुम्ही उद्या म्हणाल म्हणते का हजाराची झाली तर 500ची झाली तर 1000 लावले असं म्हणाल म्हणे.
हं.
तुम्ही आपल्या जवळचे पैसे घ्या, तुम्हीच जा आणि तुम्हीच आणा असं म्हणे.
हां. हं.
मग मी नाही बोलवली.
खूप बारीक बारीक आहे.
ती 1500ची बॉटल.
कायची?
ते काड्याची.
हां. 1500 रुपयाची?
हो.
त्याच्यावर लिहिलेलं आहे का पण 1500 रुपये?
आता ते नाही माहिती, त्या पार्वतीनं या शिरकांना आणून दिली आणि पार्वतीनं आणली, तिचा पोरगा गेलता आणि पार्वतीचा.
हां.
आणि त्याच्यामध्ये मग त्यांना आपली औषध टाकली त्या बॉटलमध्ये आणि पुड्या दिल्या.
हां. त्या जवळच्या दिल्या का?
जवळच्या पुड्या दिल्या त्याच्या. आता मग मगाशी आला ते पार्वती मध्ये सांगत आली, तुझ्या पुड्या खतम झाल्या का? म्हणलं चार आहे म्हणलं नाही अजून.
हं. कायच्या घेतल्या तुम्ही?
तर मग
कंबर. हां. माझ्या पायात दुखते, हे नसच लागून राहिली माई बघ. इतकी दुखते, इतकी दुखते, तुम्हाला का सांगू मी, हद पार झाली माईवाली. आता रोज गोळ्या खाऊन राहिली मी.
तर मग घेतलं
हं.
तर आराम नाही आहे.
आहे ना? किती दिवस झाले ते घेतली तर?
झाले 8-10 दिवस.
हो का?
मग त्यानं नाही, त्यांना घेतले.
आणि त्यांना मग पैसे नाही घेतले आता?
आता मग तेवढ्या पुड्या दिल्या इथल्या मोठ्या दोन टाईमच्या.
हां.
तर मग तो म्हणे मला व्याजाला पैसे लागते म्हणे, तर 300 रुपये द्या.
फक्त?
हो, पार्वती दिले 300, मी दिले 300.
हां. हां.
आता दोन पाकिट दिले त्यांना भरून एवढ्याल्या पुड्या.
हां हां.
म्हणलं दादा हे उन्हाळ्यामध्ये गरम तर नाही?
पावडर राहते.
नाही नाही म्हणे, नाही.
म्हणजे वाईवातासाठी म्हणून चांगला आहे ना?
बुड्याचं कसं, या बुड्याचं बावन्या बुड्याच्या अकीन आलं ना म्हणून घेतलं, नाही तर
हो, तेच म्हणलं, नाही तर आता आपण कसं एक वेळा लुटल्या गेलं, तसं नाही पाहिजे बाबा.
लुटल्या गेलं. नाही. बावन्या 2 दिवसामध्ये तो तेवढी दरवाज्यातली पार चेंगाले लागला आणि स्वतःहून फिरायला आला इथपर्यंत, म्हणून शिन्याने घेतला.
हं, हं. हं. हं.
तर तो किरावाला तर घेतला हा, त्याचं नाव का वरच्या नाही, खालच्या.
खालचा? वरचा महाराज? हं. संतोष, अंकुश.
तो
त्यानं बायकोसाठी घेतला वाटते.
का नाव आहे अंकुश.
हां. तर मग मी पण घेईन बरं. उद्या 9 वाजता येईन म्हणतो, 9 वाजता नाही येणं होत गड्या माझं.
उद्या 9 वाजता येणार आहे, हैदराबाद येणार आहे, येतच राहते.
मला फोन करशील का उद्या? अहो पण दुपारला आला पाहिजे ना.
दुपारी नाही येत तो, 9-10 वाजेपर्यंत आहे.
11-12 वाजता येते, कधी 9 वाजता येते.
11-12 वाजता ठीक आहे, 9 वाजता म्हटलं म्हणजे.
पसरूनच राहते का तबा?
नाही हो, बसून नाही राहत. मयूरची शाळा आहे, पेपर चालू झाले आहे आता. आज पेपरला आलाय तो.
भाजी खूप कोवळी आहे काही काही आणि काही काही खूप जठर आहे याच्यामध्ये.
दिवसभराची भाजी कशी चिंबून गेली बिचारी. मी बी आणतो म्हणलो का म्हणलो दिवशीने.
काल ते जवानच मेली बाई. आमच्या भिशीमधली एक बाई जवानच होती ती, आपल्यासारखीच अशी, म्हणजे बोलणं चालणं रोजचं चांगली.
हम्म.
भाजीवाल्या सुद्धा आल्या होत्या काल, भाजी नेली माझ्या इथून काल, भाजी
हम्म.
म्हणजे कसे का?
नेली, अटॅक आला तिला.
हम्म.
माय मेली ना तेव्हापासून तिला दुसरा अटॅक आला हा. पण याई वयामध्ये तिला मायचं खूप प्रेम होतं, माय पुरं करे ना, गहू आणून द्यायची, तांदूळ आणून देत होती.
गरीब होते ते.
हां, गरीब होती वठील. तर माय सर्व दे आता याई वयाच्या पोरी झाल्या तरी मायबाप देते, शेतीवाडीवाले असले तर.
देते.
पोरं का म्हणून राहिले होते का तुम्ही हिस्सा मागतो आपल्या मायले म्हणे.
हम्म.
तर ते म्हणे मी हिस्सा नाही मागत म्हणे.
हा.
पोट्यानं माम्या संग अरेरावी केली.
हा.
तर तिच्या डोक्यामध्ये तेच आहे. मग दोन भाऊ तिचे काही येऊन नाही राहिले, भावाचं येणं जाणं बंद झालं, भावानं बोलणं चालणंही बंद केलं, म्हणून तिले बहिणी संग, म्हणून तिने एकदम टेन्शन घेऊन टाकलं होतं.
हम्म. बहिणी संग.
माझी आई गेली, माझे वडील म्हातारे आहे आणि भावाने बोलणं चालणं बंद करून दिलं, पोरगं दारू पिते, दारू पिते.
आणि पोरं असे ते पोरं बहिणीचे.
हां, मग हिचेच जे मेली ना तिचे, हां, दारू पिते.
हो हो, जे मेली तिचे.
आणि मग मी का करू, पहिले होता ते याला दबका होता, आता दबका नाही आहे, असं झालं ते. तर ते एकदम ना दिवसभर ते विचारातच राहत होती. आमच्यासोबत बोलायची ना, तिला म्हणा ए वर्षा बोल ना बा, हां बोला ना, बोला ना, काय म्हणत आहे बोला ना, अशी गुंगीतच राहत होती ती.
तिला एकदम सदमा पोहोचल्या मला.
सदमा पोचून गेला होता तिला. आई मेली ना 15 दिवसात तर तिला अटॅक आला पहिला, आता हा दुसरा.
पोरं असे बाई किती वाटलं आपले पोरं बेंगडे, माय बाप मरून, आई मरून गेली.
हां,
शेरपसा आपल्याला दे तर कोण देईन बा?
कोण देईन? आई मेली की सर्व आधारच सुटून जाते बाई कोणत्याही पोरी बारीला. बिमार होता का रे का सासरा?
किती दिवसापासून बिमार आहे?
मी अशी तोडते मोठी मोठी, मग कापून घेते छान.
कापून टाकेन.
15-16 वर्षापासून आहे म्हणते ना बिमार.
हां,
खाटल्यावर
एक वर्षापासून म्हणे बाबा हे तर.
परची परबती म्हणे बापा, या हिऱ्याच्या पोरीची सगाई झाली म्हणे, तेव्हापासून त्याला पसरलं होतं.
हम्म,
ऍक्सिडेंट नाही झालं का त्याचे जाता जाता?
हम्म, हम्म.
तोडून आणते व भाजी.
कोवळी कोवळी आणली बाई याने तोडून.
आणि याच्या उंगलीमध्ये दाबून दे ना.
पाय ना.
हो, अंदर बा किती कचरा कचऱ्यासारखी आहे.
हो मग पाय ना.
अशी भाजी तोडण करायची.
खेड्यातले लोक निवडत नाही भाजी, लागून तेवढी राहते पेरल्यामध्ये, त्या गव्हामध्ये.
ही भाजी ना हागरी भाजी म्हणतात तिला.
हो.
<laughs> है ना, खरंच आहे ना.
गव्हामध्ये खूप राहते हे भाजी.
गरम होते तर संध्याकाळी.
पेरल्यावानी.
जास्त खाल्ली तर लागते म्हणते बाबा चवळीच्या भाजी.
आम्हाला नाही लागत.
नाही तसं तो राजा खातच नाही बाई हे भाजी.
मलाही नाही बाबा, आपल्याला ते छान लागते, कांदे जास्त पाहिजे याला.
लेंबाडे.
हम्म.
मेथीची भाजी खाईन पण हे भाजी नाही खात. मारल्या मिरच्या पाहिजे.
वाढला.
पत्तागोबी आहे माहित आहे. उद्या पत्तागोबी, पोपटीचे दाणे, दोन तीन आलू टाकून ते करायला लावावं लागेल सकाळी.
चुलीवर करता का मग?
नाही, गॅस आहे.
गॅस.
कालच गेला सिलेंडर, त्या दिवशी घेतला नाही गेला.
भारतीने घेतली का मग औषध?
तिनं इथून आणली कोराडीहून, दुसरंही आहे तिला बाहेरचं.
नाही घेतली तिची दुसरी
बघा आमच्या जुन्या घराजवळ कसं करमते, म्हणून मी इकडे येते. छान सगळेजण मिळून मिसळून बोलतात इथे.
आता मयूर का येईन तर.
मयूर येईल ना आता 5-5:30ला. त्याला ते प्रॅक्टिकलचे पेज घ्यायचे होते, तर तो म्हणे इकडे ये म्हणे, खूप सारे घ्यायचे आहे म्हणे मला म्हणे.
5 वाजले.
हम्म. येईल थोड्या वेळाने, 10-15 मिनिटांनी फोन करेल, नाही तर कोणी फोन येईल. मराठा गेला ना मैतीला?
गेला.
लक्ष्मण बी गेला का?
आले ते काल. आहे ना त्याचा भाऊ आणि मग तो का करू
नातही नाही ना त्याचं, काय नातं आहे, पुतणीचं आहे ते.
तरी जात लागल ना.
जा लागते म्हणा.
मग.